नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यातील पिंगळी ग्रामपंचायतमधील सदस्य सीमा पांडुरंग सावंत यांचा बोगस कामे झाल्याचा आरोप. परभणी जिल्ह्यातील पिंगळी परभणी जिल्ह्यातील पिंगळी ग्रामपंचायतमधील विविध कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पिंगळी ग्रामपंचायत सदस्य सीमा पांडुरंग सावंत यांनी केला आहे. दलित वस्तीतील घरकुल व रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत ग्रामसेवक अधिकारी व ग्रामपंचायत सरपंच यांनी संगनमत करून शासनाची मालमत्ता लाटण्याचा आरोप सदस्य सीमा पांडुरंग सावंत यांनी केला आहे. कामाची चौकशी करून दोषीवर प्रशासनाने कठोर पावले उचलावे अशी विनंती सुद्धा करण्यात आली आहे. तसेच ग्रामसभा व मासिकचा कार्यवृत्तांत विवरण प्रोसिडिंगची एक प्रत ग्रामपंचायतचे सर्व खात्याचे डिटेल व स्टेटमेंट आणि बोरवेलसाठी किती रुपयाचा निधी खर्च झाल्याचे सर्व खर्च झाल्याचे विवरण आपण मला द्यावा व मनमानी ग्रामविकास अधिकारी व सरपंचावर प्रशासनाने अंकुश लावावा अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य सीमा पांडुरंग सावंत यांनी केली आहे. यावेळी पिंगळी येथील प्रतिष्ठित अंबादासराव गरुड यांची घेतलेली ही खास मुलाखत.
पंचायतची सदस्य सीमा पांडुरंग सावंत. आत्तापर्यंत जेवढे कामं झालेले आहेत तेवढे सगळे बोगस आहेत. त्याचा अहवाल दाखल आम्हाला द्यावा. सगळी चौकशी करून अहवाल दाखल करावा.
पिंगळी येथील माजी सरपंच पांडुरंग रामराव सावंत, ग्रामपंचायतला माझी पत्नी सदस्य आहे, मागासवर्गीय सदस्य आहे. मी विविध कार्यसेवा सहकारी सोसायटीचा सदस्य आहे. ग्रामपंचायत इथे झालेल्या भ्रष्टाचार कामाची चौकशी करण्यासाठी सन्माननीय कलेक्टर साहेब, सी ओ साहेब, गटविकास अधिकारी साहेब, ग्रामविकास अधिकारी पिंगळी यांना मी अनेकदा लेखी स्वरूपामध्ये, तोंडी स्वरूपामध्ये म्हणणं मांडलं होतं. बेहिशेबी पैसा ग्रामपंचायतमधून उखळला. लेखी स्वरूपामध्ये त्यांना मागितला असता त्यांनी मी फक्त मागासवर्गीय आहे म्हणून त्यांनी देण्यास टाळाटाळ केली. म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना मी पत्र लिहिलं. पत्राच्या अनुषंगाने आज दिनांक सात तारखे सात जानेवारी दोन हजार पंचवीसला विस्तार अधिकारी आयुष्यमान चिलगर साहेब आले होते.
जानेवारी
त्या अनुषंगाने कामाची चौकशी केली असता जा मोक्यावर जाऊन कामाची पाहणी केली असता काही एस्टिमेट सोबत आणले होते, इंजिनियर आले होते. काही एस्टिमेट त्यांनी मुद्दामहून आणले नाहीत. दोन्ही ग्रामसेवक, तत्कालीन ग्रामसेवक आणि कार्यरत ग्रामसेवक तेही हजर होते, परंतु उडवाउडीचे उत्तर देऊन काही आमच्याच्यानं चुका झाल्या असं त्यांनी मान्य केलं. मोदी साहेबांचे दोनशे दहा घरकुलं आले होते. पंतप्रधान आवास योजनेचे एकशे त्रेपन्न घरकुलं आलेले होते. भटका जमातीचे एकोणीस घरकुलं आलेले होते. सर्वांचे स्थळ पाहणी अहवाल यांनी आत्तापर्यंत शासनाकडं सादर केलेला नाही. प्रत्येकाकडून चिरीमिरी घेऊन घरकुलांची विल्हेवाट लावलेली आहे. काही घरकुलं असे आहेत की त्यांनी ह्या घरकुलाची पाहणी न करता चेक दिलेले आहेत. काही लोकांचे घरकुलं पूर्ण झालेले आहेत, परंतु यांनी एकही रुपया त्याचा निधी उपलब्ध करून दिलेला नाही. अशा हिशोबाचं ग्रामसेवक सरपंचांनी इथं कांड केलेलं आहे. प्रत्यक्ष यादीमध्ये काही लोकांचे अर्ज ग्रामपंचायतलाच प्रलंबित ठेवलेले आहेत, त्यांचंही त्यांना उत्तर देता आलेलं नाही. काही लोकां काही हापशांचे बिलं, बोरचे बिलं त्यांनी जवळच्या हितचिंतकाकडून हितचिंतकाकडून बिलं काढलेले, जेणेकरून टी डी एस लागू नये म्हणून हा उपक्रम केला आहे. आणि इथं आम्ही प्रत्यक्ष आता दलित वस्तीमध्ये आमच्याकडं ब्लॉक बसवण्याचं काम झालेलं होतं, त्याच्यामध्ये त्या एस्टिमेटप्रमाणे अजिबात काम नाही, ते त्यांच्यासोबत आलेल्या इंजिनियरनेही मान्य केलं. आणि बापट दीपा बापट साहेबांना विनंती आहे की त्यांनी आज झालेला अहवाल, चौकशी झालेले अहवाल तात्काळ मला देण्यात यावा, जेणेकरून मला न्यायालयामध्ये दाद मागता येईल. एवढंच माझं म्हणणं असून जे दोषी आहेत त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण पिंगळी ग्रामपंचायत या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणचे ग्रामपंचायतचे सदस्य पांडुरंग सावंत त्यांच्या पत्नी ह्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांनी जे ग्रामपंचायत म्हणजे विविध कामामन कामं झालेले आहेत त्याबद्दल आक्षेप घेतलेला आहे आणि त्या आक्षेपाची आज अधिकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. सरपंचसुद्धा उपस्थित होते, ग्रामसेवक उपस्थित होते आणि या ठिकाणी आपल्यासोबत गरुड साहेब आहेत. आपल्या माध्यमाला काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
जनार्दनराव गरुड. आज ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंतच्या आजच चौकशी करता अधिकारी आले. येणाऱ्या अधिकाऱ्यांचं स्वागत.
जे ग्रामपंचायतवर आरोप केले असं ऐकतोय मी, भ्रष्टाचार झाला, आणखीन काय झालं, हे विरोधी विरोधी पक्षातील जी मंडळी आहे त्यांना काम करू द्यायचं नाही. ग्रामपंचायतचं विकास कामामध्ये अडथळा आणण्याचं काम विरोधी ग्रुप आणि आता या सदस्या, सन्माननीय सदस्या आमच्या पॅनलकडून निवडून आल्या. अगोदर काही दिवसापूर्वी पांडुरंग सावंतला सरपंच करण्यात माझा सहभाग होता. आज या निमित्तानं सांगतो की गावामध्ये ओ बी सीचे, एस सीचे, एन टीचे घरकुल आले. दुसरा तर कोणता फंड आलाच नाही. एक हा दुसरा आला कामाचा, बाकी दुसरी जास्ती फंड पण आला नाही. फक्त विकास कामात अडथळा आणायचा याच उद्देशानं या या कामाचं चौकशी लावणे, ग्रामपंचायतची बदनामी करणे, सरपंचाला बदनाम करणे, याच्याशिवाय दुसरं कुठलंच कारण नाही. ग्रामपंचायतनं जर काम चुकीचं केलं असेल तर त्याची चौकशी होण्याला काहीच अडचण नाही, चौकशी झाली. पण तुम्ही अशी बाईट देऊन बदनाम करणं, एका राज राजकारणामध्ये असणाऱ्या माणसाला जर तुम्ही अशा गावच्या एवढ्या सरपंचाला चारशे काय पेक्षा जास्ती मतांना निवडून दिलं गावकऱ्यांनी, एखाद्या गावकऱ्याची तरी तक्रार असावं, एखाद्या ग्रामपंचायतच्या गावातील नागरिकांना एखाद्या तरी करायला पाहिजे की बाबा तुम्ही घरकुलं केले, घरकुलात पैसे घेतले, कशात पैसे घेतले. अहो एवढं सरपंच आहे की त्याला कधी घ्यायची काहीच गरज नाही. चहा पण आम्ही पित नाही कुणाचा, आलं कुणी तर त्याला चहा पाजून आम्ही त्याचं काम करतो. ही संधी जी मिळालेली आहे काम करायची आम्हाला, त्या संधीचं सोनं करायचं म्हणून आम्ही काम करतो. राजकारणात एवढे दिवस राहून असे कामं करायचे असते तर काही केलं असतं आम्हाला. आणि यापुढेही त्याने सावंतनं चौकशी करा म्हणणं, काही गैर नाही, चौकशी करू द्या, पण असं मीडियासमोर तुम्ही बदनामी करणं, हे केलं म्हणणं, ते होऊ द्या ना, निघू द्या, चौकशीत आलं तर होईल ना, ते कुठं जाणार आहे. पण तुम्ही एखाद्या राजकारण्या राजकारणी माणसाला, गावाच्या एवढं एवढं मोठं गाव आहे आमचं, एवढ्या गावाच्या सरपंचाला तुम्ही जर या पद्धतीनं बोलले, याचं कारण काय आहे? तुम्हाला एक कारण सांगतो. हे एवढं होण्याचं कारण एक की विरोधी पक्षावाल्यांनी, विरोधी ग्रुपनं एवढी ताकद लावून ग्रामपंचायतला काही झालं नाही. जनतेनं मनानं उत्साहानं चारशेपेक्षा जास्ती मतं देऊन निवडून दिलं. त्या सर्व लोकांचे आभार मानतो आम्ही आणि आहे तोपर्यंत चांगल्या पद्धतीचं काम करायचा निश्चय केलेला आहे. एक आहे, आम्ही सरपंच सर्वसामान्य माणसाचं काम करतो, चुकीचं काम करायचं नाही हे ठरवलेलं आहे आम्ही. चुकीचं काम करण्याकरता कोणी किती प्रयत्न केला, दबाव आणला तरी आम्ही झुकणार नाही, कोणीही असो. आणि सगळं गाव, नेतेमंडळी सगळ्यांना माहिती आहे की ही चौकशी, ही बदनामी, हे करणं याचं कारण काय? याचं एकच कारण आहे की त्या माणसाला पिंगळी गावामध्ये देशी दारूच्या दुकानकरता एन ओ सी पाहिजे. आणि आमचं ग्रामपंचायतचं धोरण आहे की पिंगळी गावामध्ये दो दो दारूचं दुकान नको. आणि जर गाववाल्यांना वाटलं ना, ग्रामसभेमध्ये जर ग्राम गा गावातल्या लोकांनी त्याला परवानगी दिली कोणालाही, आमची काय हरकत असणार आहे? गावाच्या पुढं काय, गावाला जे पाहिजे ते होईल. पण मागच्या दारानं तुम्ही आम्हाला एन ओ सी द्या किंवा ठराव करून द्या, हे म्हणणं चुकीचं आहे. आणि गावाच्या विकासाकरता कोणी किती अडचणी आणल्या, किती अडथळे आणले तरी आम्ही चांगलंच काम करायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पदावर असो का पदावर नसो, आम्हाला सगळ्या गावाला माहिती आहे, सावंतलाही माहिती आहे की आम्हाला कोणाकडून खायची काही गरज नाही. आम्ही आमची रोजीरोटी करून खातो, शेती आहे, व्यवहार आहे, करतो आम्ही, खातो. आमचा विषय दुसरा कुठलाच नाही. आम्हाला सावंतनं तक्रार केली त्याचंही काही नाही, तक्रारही चौकशी होईल, पण तुम्ही बदनाम करू नये. झालं तर हो, मग येईलच ना रेकॉर्डवर काय व्हायचं ते. पण तुम्ही अशी लोकांना सांगणं असं झालं तसं खोटं बोलणं, खोटं बोलून बदनामी करणं, हे मी विनंती करेल सगळ्या गावातल्या लोकांना आणि सावंतला आहे की तुम्ही जे खरं आहे ते बोला, तुम्ही चुकीचं बोलू नका. चुकीचं लोकांना आवडत नाही. आमची चूक असेल तर बोला, चूक नसताना तुम्ही बोलायचं. गावात एवढ्या मोठ्या पिकनिक गाव आहे, चांगले, एवढी शांततेत गाव राहिले, आता दोन वर्ष होऊन गेले, कधीतरी कुठलंच काही नाही, शांततेत आपण काम करतो आणि त्याला गालबोट लागू नये, चांगलं काम व्हावं, चांगले फंड आणावं, चांगल्या पद्धतीचं सगळ्या समाजानं राहिलं पाहिजे. आज आमचे दुसरे पण आहेत सदस्य आहेत, तेच येऊन काम करतात. कुठल्याच गोष्टीत आमचा अडथळा नाही आणि राहणार नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की मी एक.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.